ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शृंगारतळी येथील डॉक्टर ओक यांच्या सुसज्ज प्रोलाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वर्षभरात हजारो रुग्णांना दिली वैद्यकीय सेवा. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील डॉक्टर सचिन ओक यांचे गुहागर तालुक्यातील सुसज्ज प्रोलाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वर्षभरात हजारो रुग्णांना वैद्यकीय सेवा दिली आहे.
पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलच्या वतीनं रुग्णवाहिका रुग्णसेवेत दाखल करण्यात आली. डॉक्टर सचिन ओक व डॉक्टर अश्विनी ओक हे दाम्पत्य गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे प्रो लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना वैद्यकीय सेवा देत आहेत. डॉक्टर सचिन ओक हे तालुक्यातील एकमेव MBBS surgeon असून त्यांच्या पत्नी डॉक्टर अश्विनी ओक या तालुक्यातील एकमेव डोळ्यांच्या स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. तालुक्यातील रुग्णांना मोठ्या आजारावरील उपचार व शस्त्रक्रिया करण्यासाठी चिपळूण, मुंबई, पुणे या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु आता डॉक्टर ओक यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये OPD सोबतच IPD सेवा चालू केल्याने तिथे रुग्णांना इमर्जन्सी सेवा पण 24 तास मिळत आहे. डॉक्टर सचिन ओक यांनी गेल्या वर्षभरात अपेंडिक्स, हर्निया, चरबीच्या गाठी काढणे यासारख्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या आहेत. तर डॉक्टर अश्विनी ओक यांनी मोतीबिंदू व डोळ्यांच्या आजारावरील शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. तसेच तालुक्यात अनेक ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आली असून त्यातील मोतीबिंदू रुग्णांच्या शस्त्रक्रिया या सवलतीच्या दरात करण्यात आल्या आहेत. त्याशिवाय स्त्रीरोग, अस्थिरोग, शुगर, डायबेटीज, हार्टच्या आजारावरील अनेक नामवंत डॉक्टर या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा देत आहेत. या सेवा देत असताना डॉक्टर ओक हे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया केलेल्या रुग्णांना निसर्गाचा समतोल राखावा या भावनेतून वृक्ष वाटप करत आहेत. त्यांच्या या उपक्रमाबाबत रुग्ण, नातेवाईक व जनतेकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. कोणाला जर मोफत नेत्र शिबिराचे आयोजन करायचे असल्यास संपर्क साधण्याचं आवाहन हॉस्पिटलच्या वतीनं केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.